हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रतवैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास पितृपक्षासंबंधी काही नियमांचे विश्लेषण करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, महालय पर्व अर्थात पितृपक्ष शालिवान शके 1946 क्रोधी नाम संवत्सर दक्षिणायन शरद ऋतू भाद्रपद मास कृष्ण पक्ष बुधवार प्रतिपदा ते अश्विन मास शुक्ल पक्ष गुरुवार प्रतिपदापर्यंत, अर्थात बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 ते गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 पर्यंत असणार आहे. श्राद्ध कर्मीय कुटुंबाने या महालय पर्व काळात सर्वसाधारण पाळावयाचे नियम याप्रमाणे आहेत. मित्रांनो, 15 दिवसांच्या या महालय पर्व काळात आपण शास्त्रमान्य कर्म केले नाही तर आपल्या पितरांचे विधिवत श्राद्ध कर्म करूनही आपल्या नावे पुण्य जमा होणार नाही, हे लक्षात घ्या. पूर्ण वर्षभरात महालय पर्वात व मृत तिथीला या दोनच दिवशी आपले पितर आपणासाठी सकारात्मक ऊर्जा देणारे असतात. परोपकार वा पितरांची इच्छा असल्यास कोणाचेही श्राद्ध कर्म आपण करू शकतो. एखाद्याला आपल्यामुळे सद्गती मिळत असेल तर दोघांचाही यात फायदाच आहे, नुकसान काहीच नाही. मित्रांनो, आपले आई वडील जिवंत असताना कोणत्याही प्रकारचे श्राद्धकर्म करण्याची गरज आपल्याला नाही. श्राद्धकर्माचे कोणतेही नियम आपल्याला लागू होणार नाही. मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे अशौच आले असता शुद्धी झाल्याशिवाय श्राद्धकर्म करू नका. मृत व्यक्तीचे वर्ष श्राद्ध कर्म संपन्न झाल्याशिवाय कोणत्याही प्रकारचे श्राद्धकर्म त्याच्या नावे करू नका, कारण वर्ष श्राद्धानंतरच असा मृतात्मा प्रेत योनीतून पितर योनी प्राप्त करत असतो. आपल्या पितरांचे श्राद्धकर्म विधिवत केल्याने आपले कुलदेवता व देहधारी गुरु प्रसन्न होतात. देवी देवतापेक्षा आपल्या पितरांचा आशीर्वाद आपणाला त्यांच्या विधिवत श्राद्धकर्म केल्याने लवकर मिळतो. पितरांच्या आशीर्वादाने आपण सुखी, संपन्न, समृद्ध होतो. मित्रांनो, ब्राह्मण देवता वा नातेवाईक रूपी पितर जेवणाने तृप्त तर आपले पितर तृप्त समजावे. मित्रांनो, श्राद्धासाठी आपण जावई, कन्या, बहीण व यांच्या परिवाराला आमंत्रित करू शकता. श्राद्ध दिवशी आपल्या घरी सोहळ्यात बनवलेले शुद्ध सात्विक ताजे पदार्थ असावेत. उदाहरणार्थ खीर, भात, पोळी, वरण, भाजी, भजे, उडीद वडे, दुधी भोपळा, भेंडी, पारशी दोडके इत्यादी. मित्रांनो, आपल्या पितरांच्या सद्गती मार्गातील अडथळे कसेही करून दूर करा. आपल्या नावे पुण्य जमा करण्याची सुवर्ण संधी अजिबात सोडू नका. आपल्या सर्व प्रकारच्या अडचणी पितरांना सांगा, त्या सोडवण्याची त्यांना विनंती करा. जे काही मागायचे आहे ते आपल्याला आपल्या पितरांना मागायचे आहे. आपल्या सर्व इच्छा ते पूर्ण करतील आणि मग आपण सुखी संपन्न झालात की ईश्वराची निष्काम सेवा करा. भक्ती मार्गच आपल्या मोक्षाचे दार उघडणार आहे. मित्रांनो, मातामह श्राद्ध आईच्या वडिलांचे श्राद्ध कर्म अश्विन शुक्ल प्रतिपदेला करावे. मित्रांनो, आपल्या भारत देशात गंगासागर, गया सिद्ध गया, मातृगया, हरिद्वार, पुष्कर, बद्री केदार इत्यादी ठिकाणी आपण आपल्या मृत पूर्वजांचे नावे पिंडदानयुक्त श्राद्धकर्म केले तरी श्राद्धकर्म आपणाला दरवर्षी करायचेच असते. आपल्या पितरांशी असलेले आपले नाते कधीच संपुष्टात येत नसतात. मग तेथील पुरोहित आपणास काही सांगो. आपल्या मृत पूर्वजांना या श्राद्ध कर्माद्वारे आपण सद्गती द्याल तरच आपली प्रगती होईल, अन्यथा आपली अधोगती देखील होऊ शकते. मित्रांनो, या महालय पर्व काळात सर्व मानवांचे मृत पूर्वज या धर्तीवर यमराजाच्या कृपेने आपल्या राहत्या घरी येतात. विशेषतः आपल्या मोठ्या मुलाकडून अन्न पाण्याची अपेक्षा करतात. आपापल्या घरी जाऊन अन्न पाण्याने तृप्त होतात. श्राद्धकर्त्यास आशीर्वाद देतात. अन्न पाणी मिळाले नाही तर मात्र शिव्याशाप देऊन निघून जातात. कोठेही आपले पितर म्हटले की आपले वडील, आजोबा व पंजोबा या तीन पिढ्यांचा संबंध येत असतो. यांनाच आवाहन केले जाते. आपल्या मातेकडील पितरांना मातामह असे म्हणतात. मित्रांनो, पितृ श्राद्ध कर्म वर्षातून 2 वेळा विधिवत करावे. आपल्या वडिलांच्या मृत तिथीला आणि त्याच तिथीला या पितृपक्षात वा महालय पर्व काळात. आपल्या वडिलांच्या मृत तिथीवरच आपल्या आजोबांचे व पंजोबांचे देखील श्राद्ध कर्म एकाच वेळी केले जाते. यांचे वेगवेगळे श्राद्ध कर्म केले जात नाही. मित्रांनो, आताच्या घटकेला आपले मृत पूर्वज कोणत्याही योनीत असोत, आपल्याद्वारे केले गेलेले श्राद्धकर्म त्यांचेपर्यंत कोणत्या ना कोणत्या रूपात अवश्य पोहोचते. मित्रांनो, महालय पर्व काळात आपले घर सोडून श्राद्ध करता व त्याच्या परिवाराने परगावी जाऊ नये. निदान तिथी श्राद्ध दिवशी तरी जाऊ नये, अन्यथा आपले पितर घर बंद पाहून आपल्याला शिव्याशाप देऊन निघून जातील. आपल्या वडिलांनी जर आपल्या आयुष्यात कधीही तीर्थयात्रा केली नसेल तर अशा वेळी त्यांचे नावे भन्नी श्राद्ध पंडितामार्फत करावे.
मित्रांनो, आपल्या कुटुंबात विवाहासारखे शुभमंगल कार्य संपन्न झाले असेल तर वर्ष पूर्ण झाल्याशिवाय आपणास श्राद्धकर्म करता येत नाही. निदान शक, अयन, संवत्सर बदल तरी व्हायला हवा. श्राद्धकर्म दिवशी श्राद्धकर्त्याची जन्मतिथी मात्र नसावी. मित्रांनो, आपल्या मृत पूर्वजांची मृततिथी आपणास माहीत नसता कृपया अंदाज पंचे कोणत्याही तिथीला श्राद्धकर्म न करता सरळ सर्व पितृ अमावस्येला आपल्या मृत पूर्वजांच्या नावे विधिवत पंडितामार्फत श्राद्धकर्म करावे. मित्रांनो, यावेळी 5 ब्राह्मण वा 2 ब्राह्मण तरी असावे, 3 पितर म्हणून व 2 देवता म्हणून, किंवा प्रत्येकी एक एक तरी असावेत. सोबत सवाष्ण मात्र असावे, कारण आपल्या घराण्यात कोणीतरी सवाष्ण गेलेली असतेच. श्राद्धकर्म कर्त्याने व कुटुंबातील इतर सदस्यांनी देखील शक्यतो या पर्व काळात आपली नखे व केस कापू नये. मित्रांनो, महालय पर्व काळात शक्यतो कोणत्याही वृक्षाची कापणी छाटणी करू नका, त्यांना मुळासकट उपटून टाकू नका. महालय पर्व काळात शक्यतो ब्रह्मचर्याचे पालन करा. कामविषय सेवन अजिबात करू नका. महालय पर्व काळात शक्यतो घरात वाद भांडणे करू नका. जास्तीत जास्त शांत वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, श्राद्धकर्म दिवशी घरात शक्यतो झाडू मारू नका. या कामाकरिता कपडा वा फडके वापरावे. मित्रांनो, महालय पर्व काळात शक्यतो कोणतेही शुभ वा मंगल कार्य करू नका. नवीन वस्तूची, वास्तूची, वस्त्रालंकाराची खरेदी करू नका. श्राद्धकर्म पिंडदान सहित किंवा पिंडदाना विना करता येते, पण कोणतेही श्राद्धकर्म पंडितामार्फतच शक्यतो करावे. मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे श्राद्धकर्म करताना नेहमी आपले जानवे अपसव्य करावे. श्राद्धकर्म संपताच परत जानवे सव्य करावे. मित्रांनो, शक्यतो मोठ्या मुलाने श्राद्धकर्म करावे, पण इतरांनीही श्राद्धकर्म करावे. ते वाया जात नाही, कारण पैसा आणि अन्न या दोन्ही गोष्टी वेगळ्या झालेल्या असतात. या नियमाने देव पितर सर्व काही आपोआप वेगळे होतात मित्रांनो. आणि सूक्ष्मतेने पाहता आपले पितरांशी संबंध, श्रद्धा, भाव महत्वाचे ठरतात. त्यानुसारच श्राद्धकर्त्याला फळाची प्राप्ती होते. मित्रांनो, आपले पितर जेवेपर्यंत श्राद्धकर्म कर्त्याने कुटुंबातील इतर सदस्यांनी देखील शक्यतो उपवास करावा, अन्यथा फलाहार वा दुग्धाहार घ्यावा. रात्री परत जेवण घेऊ नये. मित्रांनो, श्राद्धकर्म नेहमी अपराह्न काळात अर्थात दुपारी 2 ते 4 या वेळेत करावे, मग ते पंडिताविना असो व पंडितामार्फत असो. मित्रांनो, पितरांच्या आवडीचे मद्य, मांस इत्यादी किंवा अगोदरच करून ठेवलेले खाद्यपदार्थ, उदाहरणार्थ लोणचं, पापड, कुरड्या, शेवया, वड्या, खारुड्या इत्यादी नैवेद्यात ठेवू नका.
मित्रांनो, एक महत्वाची सूचना, आपल्या पितरांसाठी केलेला स्वयंपाक हा पूर्णपणे संपवायचा असतो, अन्यथा राहिलेले अन्नपदार्थ सूर्यास्तापूर्वी वाहत्या पाण्यात विसर्जन करावे. मित्रांनो, श्राद्ध कर्मातील निर्माल्य, यज्ञकुंडातील रक्षा, पंचबळीतील नैवेद्य ग्रहण करणारा कोणी मिळाला नाही तर असा नैवेद्य असे सर्व काही वाहत्या स्वच्छ पाण्यात विसर्जित करावे. हवनातील अग्नी विझला नसला तरी वाहत्या पाण्यात विसर्जित करा. संकल्प सोडूनच विधिवत वरील कर्मकांड सुचिरभूत होऊन तन मन धनाने श्रद्धेने पूर्वजांच्या मृत तिथीनुसार घरातील कर्त्या पुरुषाने करावे, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा महालय पर्व काळातील किंवा पितृपक्ष काळातील नियमांचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.